निश्चितच जी आमची सगळी काही पार्श्वभूमी आहे शेतकऱ्याची आणि ह्या वर्षीची असलेली परिस्थिती, निश्चितच त्याचा प्रभाव होताच. परंतु मी सगळ्या परिस्थितीत अमिताभ बच्चन सरांचं दडपण न घेता अगदी डोकं शांत ठेवून खेळण्याचा प्रयत्न केला आणि जे जे प्रश्नाचे उत्तर येत होते ते त्या प्रश्नाचे अगदी व्यवस्थितपणे उत्तर दिले. आणि डोकं शांत ठेवलं तर तो परिणाम मला वाटतोय. आणि दुसरं म्हणजे जे जिथं कुठं आपण गुंतत होतो तिथे लाईफलाईनचाही वापर केला आणि निश्चितच जे जिथपर्यंत मला येत होतं तिथपर्यंत मी गेलो. आणि 1 कोटीचा जो प्रश्न होता तो तो अवघड अवघड म्हणजे आपल्याला जे येतंय ते आपल्याला सोपं वाटतंय, मग ते भले कितीही अवघड असू द्या. जे आपल्याला येत नसेल ते कितीही सोपं असलं तर ते आपल्यासाठी अवघडच असते. परंतु जो जो 1 कोटीचा प्रश्न होता तो माझ्याकडे तो विषय वाचण्यातच आलेला नव्हता, त्याच्यामुळे मी रिस्क घेणं योग्य समजलं नाही. आणि 50 लाख म्हणजे भरघोस रक्कम मला आहेच भरघोस आमच्यासाठी, त्यामुळे मला ती गमावणं योग्य वाटलं नाही, कारण खूप मोठा धोका होता. 50 लाखातून डायरेक्ट 5 लाखावर मी पडू शकलो असतो जर तो उत्तर चुकला असता तर. त्यामुळे मी तो रिस्क घेतली नाही आणि गेम सोडण्याचा निर्णय घेतला.